नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. VedaPisa या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज मी आहे बांद्यामध्ये आणि सकाळचे साडेसात आठ वाजलेले आहेत. सकाळी कोकणामध्ये चांगलीच थंडी पडलेली आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या सासरवाडची काजूची बाग. तर मित्रांनो, आपण बघूया चला आता काजूची बाग कशी आहे ती. मित्रांनो, आता आपण काजूच्या बागेकडे चाललेलो आहोत. हा रस्ता थोडा कच्चाच आहे आणि तुम्ही बघू शकाल आजूबाजूला दाट अशी झाडी आहे. मित्रांनो, हे जास्वंदीचं झाड आहे. ह्याची खासियत अशी आहे की पूर्ण झाडाला पिवळी जास्वंद पकडली आहे, परंतु इथे मध्येच एक लाल जास्वंद दिसते आपल्याला. ही कोणत्या पद्धतीची जास्वंद आहे काका?
काय तेवढं काय आपल्याला एवढं
हां, म्हणजे निसर्ग हो, आठवड्यातून एकदाच एक लाल फुल येतं, बाकी मग पिवळीच फुलं असतात.
आठवड्यात नाही फुलतं फुल असं. हो हो हो.
बाजूने कुंपण केलेलं आहे तारांचं, एक मशीन लावलेली आहे की जेणेकरून जंगली जनावरं आतमध्ये येऊन झाडांचं नुकसान करणार नाहीत. तर मित्रांनो, आता पुढे जाऊया आपण. इथे एक बघा, केळी यायच्या आधी जो बोंड असतो केळीचा तो आपल्याला दिसतो इथे. पप्पा, या बोंडाची भाजी करतात ना?
हां हां.
तर या बोंडाची ना भाजी करतात, खूप मस्त लागते.
केळफूल केळफूल भाजी.
केळफूल भाजी म्हणून बोलतात त्याला, खूप छान लागते भाजी. चला आता आपण पुढे जाऊया. तर आता या ठिकाणी बघू शकाल एक सिमेंटच्या खांबांनी एक खोप बनवलेली आहे चांगलीच, राहायला, बसायला, जेवायला. तर या ठिकाणी चिकनची पार्टी खूप चांगली होऊ शकते, है ना? काय बोलतो ऋतू, बरोबर ना?
बरोबर.
तर या ठिकाणी चूल पण आता आहे वाटतं ना, चूल दाखवतो तुम्हाला चूल.
हाय हाय हो. छोटी.
तर या ठिकाणी छोटीशी चूल आहे, इथे मस्त चिकनची पार्टी लय भारी होऊ शकते. आपण एक डेक बनवणार होतो या याच्यावरती. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवतो, हे आहेत नाचणीची कणसं. तर आपण काजूच्या बरोबर आपण आंतरपीक म्हणून केळी पण लावलीत आणि आपण नाचणीचं पीक पण घेऊ शकतो. तर आता इथे नाचणीचं पीक देखील घेतलं जातं. तर नाचणी काढून आता या ठिकाणी त्याची जी कणसं आहेत ती ते कागदावरती घातलेली आहेत सुकत. एक घे ना वरती. ही अशी नाचणीची कणसं असतात. तर आता ही नाचणीची कणसं पप्पा काढल्याच्या नंतर काय करतात,
आता म मशीनला लावून मळ मळणी करणार.
मग हे असं जास्त घेऊन जाणार आपण.
हो.
सुकवायला पाहिजे ती पहिल्यांदा.
ते सुकवले पाहिजे आणि नंतर मशीनमध्ये घातले पाहिजे.
हां हां, आता ही सुकत घालणार. ही सुकल्याच्या नंतर आपण मग नंतर गिरणीवरती घेऊन जाणार ना, गिरणीवरती घेऊन जाणार, मग आपल्याला बारीक बारीक नाचणी भेटणार त्याची.
मित्रांनो, एक तुम्हाला छोटं काजूचं झाड दाखवतो. पप्पा, हे कधी लावलंय?
हे यंदा चा चालू पावसाळ्यात,
अच्छा, म्हणजे हे पावसाळ्यामध्ये लावलंय आणि जूनमध्ये लावलंय.
जूनमध्ये जूनमध्ये जूनमध्ये
तर आता हे हे जे आहे ही कोणती जात आहे काजूची?
ही वेंगुर्ला चार
वेंगुर्ला चार, म्हणजे त्यांचे नंबर असतात काजूचे.
काजूचे नंबर
हां, किती किती नंबर असतात म्हणजे?
वेंगुर्ला चार आहेत. हल्ली नवीन एक सहा दिली, आठ नऊ.
वेंगुर्ला सात आठ नऊ
अच्छा, चार सात आठ नऊ.
आम्ही शक्यतो चारच लावतो.
अच्छा, शक्यतो इकडे आपण चारच चार नंबरचेच काजू लावतो. तर आता हे आपण जूनमध्ये लावलं आहे बरोबर? तर याला खड्डा किती किती फूट ख खोदलेला आहे आपण तरी?
काय फूट बाय फूट ना, हां दोन बाय
नाही, दोन बाय दोन, दोन फूट बाय दोन फूट
अच्छा, दोन फूट बाय दोन फूट, म्हणजे डीप दोन फूट आणि चौथारा म्हणजे असं रुंदीला देखील दोन फुटाचा.
आणि
ओके. आणि आता हे मग काजूचं झाड उत्पन्न द्यायला कधी सुरुवात करणार?
चार वर्ष बरोबर.
चार वर्षांनी याचं उत्पन्न सुरू होणार. अच्छा, ठीक आहे. आणि हे काजूची तुम्ही जी आणलेलं रोपटं वेंगुर्ल्यावरून, ते कितीला एक रोप भेटलेलं तुम्हाला?
हे तीस रुपये.
तीस रुपयाला एक रोपटं भेटलेलं आपल्याला. अच्छा, तर मित्रांनो, आता हे काजूचं झाड ह्या वर्षी लावलेलं आहे. तर चौथ्या वर्षापासून या ठिकाणी आपल्याला उत्पन्न म्हणजे काजूचं बी यायला सुरुवात होणार आहे. तर तुम्ही बघू शकाल वेंगुर्ला चार नंबर हा खूप चांगला आणि उत्कृष्ट अशी जात आहे की जे आपल्याला लव म्हणजे लावल्याच्या नंतर चौथ्या वर्षामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळतं आणि रोपटं देखील एकदम स्वस्त्यामध्ये म्हणजे तीस रुपयाने सुरुवात होते. तर आता तुम्हाला मी जरा मोठी झालेली काजूची झाडं दाखवतो, चला. तर मित्रांनो, आता आपण बघितलेलं की जे ह्या वर्षी काजूचं झाड लावलेलं ते बघितलं. आता हे आहे मागच्या वर्षी लावलेलं काजूचं झाड, तर त्या मानाने ह्याची हाईट बघा किती मोठी आहे.
त्याला मोहर आलेला आहे.
ची हाईट बघा किती होती.
आणि हे जे काजूचं झाड तुम्ही बघताय ना, मागच्या वर्षी लावलं आहे, त्याला ह्या वर्षी मोहर पण आलेला आहे चांगल्यापैकी.
चौदा आणि स्वतः एका वर्षात झाला.
पण पप्पा, आता आपण म्हटलं की आता हे जे ह्या वर्षी लावलं ते चौथ्या वर्षी उत्पन्न सुरू करतं, मग ह्या ह्याचं उत्पन्न चालू झालं आहे का?
हो, चालू झालं.
अच्छा, म्हणजे लावल्याच्या नंतर दुसऱ्या वर्षी लगेच?
लावल्याला ल- लगेच मोहर येतो, पण आम्ही तो काढून टाकतो,
अच्छा, काढून टाकतात, म्हणजे लाव ठेवत नाहीत.
ठेवत नाही.
अच्छा, पण चौथ्या वर्षी जो मोहर आलेला असतो तो आपल्याला लाईफ टाईमसाठी उत्पन्न देतो. अच्छा, म्हणजे मी लावल्याच्या नंतर एका वर्षामध्ये देखील मोहर येतो, पण तो जर आपण ठेवलात तर ते आपल्याला लाईफ टाईम उत्पन्न देणार नाही, ते तो मोहर काढून टाकायचा, आपल्याला वाढ होत नाही मिळतं.
येतो, पण तो आपण झाडाची वाढ, हां झाडाची झाडाची वाढ होत नाही.
तर आता हा जो मोहर आलेला आहे तो पप्पा काढून टाकणार आहेत. ओके, म्हणजे चार वर्ष जेवढा मोहर येईल तो काढून टाकणार आणि चौथ्या वर्षी जो मोहर येईल तो आपल्याला कंटिन्यू आपलं परमनंट उत्पन्न असणार आहे. चला तर आता आपण जरा मोठी झाडं बघूया. तर मित्रांनो, आता आपण बघितलं ह्या वर ह्या वर्षी लावलेलं काजूचं झाड, त्याच्या बाजूला आपण बघितलं मागच्या वर्षी लावलेलं झाजू काजूचं झाड. तर आता हे आहे, हे किती व-, किती वर्ष झाली? तर हे, हे जे काजूचं झाड तुम्ही बघताय जरा मोठं दिसतंय, तर ह्याला तीन वर्ष झाली आहेत. तर आता हे तिसरे वर्ष चालू आहे या काजू काजूच्या झाडाला. तर हे देखील, ह्याला देखील मोहर येणार, परंतु तो मोहर जो आलेला असणार तो काढून टाकणार आणि पुढच्या वर्षी जो मोहर येईल तो आपला कायमस्वरूपी मोहर असणार आहे. म्हणजेच इथून पुढचं जे म्हणजे पुढच्या वर्षापासून जो मोहर येणार तो आपल्याला उत्पन्नासाठी उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग आपण पहिल एक वर्ष, दोन वर्ष आणि तीन वर्षाची काजूची झाडं बघितलीत आणि ही सगळी जी आहेत ती चार नंबर वेंगुर्ला काजूची झाडं आहेत. तर मित्रांनो, आता हे आहे दहा वर्ष जुनं काजूचं झाड. तर हे ऑलरेडी आपल्याला तयार आहे, म्हणजे आपण सहा वर्ष आपण उत्पन्न घेतच आहोत या काजूच्या झाडापासून.
तयार आहे का ह्याच्यापासून?
तर काका, आता हे जे काजूचं झाड आपण लावलेलं, म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस लावतो त्याच्यानंतर ह्याला खत पाणी कसं दिलं जातं?
बघा, बाजारामध्ये अनेक प्रकारची खतं असतात.
हां,
हा, ज्या ज्या प्रकारचं खत त्या काजूला किंवा या जमिनीला जे आवश्यक असतं, हा,
पोष पोषक असत.
पोषक असतं. हां
ते खत आपल्या कृषी अधिकाऱ्यांकडे जमीन तपासून घेऊन त्यानुसार ते खत दिलं जातं.
हां, अच्छा,
खत देताना एक फुटभर अंतरा, एक एक वर्षाचं क कलम असताना एक फुटभर अंतरा लांब जरा अंत अंतरावर खत घालावं लागतं.
ला अंतर लांब ठेवून.
हां
त्याला एक चांगल्या प्रकारची माती चांगल्या प्रकारची माती घेऊन त्याला भर घालावी लागते.
हां
नंतर दोन वर्षाचं ख कलम असेल तर अजून दोन फूट अंतरावर त्याला रिंगण मारून खत घालावं लागतं आणि त्याच प्रकारची त तशीच भर घाल द्यावी लागते.
हां, अच्छा,
आणि असं एक तीन चार वर्ष तरी हे चांगल्या प्रकारचं खत घालून द्यावं लागतं.
हां,
त्याला चांगली फवारणी करावी लागते, कारण का कीट कीटक ह्याच्यावर भयंकर बसतात आणि सगळी ती पानं आहेत ना सगळी कुरतडून खातात.
अच्छा अच्छा,
त्यामुळे कीटकनाशक बाजारात कुठलं उपलब्ध आहे चांगल्या प्रकारचं ते ते मारणं महत्त्वाचं आहे.
हां
आणि आणि आजूबाजूची साफसफाई सगळ्यात महत्त्वाची.
हां, अच्छा,
साफसफाई जर तुम्ही केला केली नसाल ना
हां,
हां,
तर त्या बा बागेमध्ये येण्यात काय अर्थच नाही आणि काही तुमचं शिल्लकच राहणार नाही, तुम्ही येऊच शकणार नाही.
अच्छा अच्छा
वर्षाला जवळजवळ तीन वेळा तरी का साफसफाई करावी लागते. त्यामुळे कसं ती बाग सुरक्षित राहते, ती काजू सुरक्षित राहते.
अच्छा, हं.
आता ही बघा, ही जवळजवळ तीन तीन वेळा आता आतापर्यंत तीन वेळा साफ केलेली आहे, म्हणून इतकी स्वच्छ बाग दिसते.
जेवढे आपण त्याची देखभाल करू, जेवढी मेहनत घेऊ, जेवढं त्याला चांगल्या पद्धतीचं खतपाणी घालू, तेवढंच उत्पन्न देखील आपल्याला चांगलं मिळणार आहे.
देखभाल हा आणि त्याच्यात कसं येऊन जाऊन राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
हां
त्या आतमध्येच एक एखादं छोटंसं घर बांधून राहणं राहिलं ना, त्या आजूबाजूची झाडं बघा कशी चांगली वाढतात आणि लांबची झाडं बघा कशी तशी
हां हां, अच्छा, हां
लांबची वाढत नाही.
वाढत नाहीत. हां, त्यामुळे कसं त्यांना एक एक प्रकारची माणसांची जाग बघणं आवश्यक
हां हां,
माणसाची जाग भेटते.
असते.
बरोबर.
हां, त्या आजूबाजूचा जो आपण केर कचरा टाकतो तो त्याला बा खत म्हणून मिळतं.
हं, हं.
हां, त्यांची देखभाल पण आपण व्यवस्थित करतो. त्याच्यावर वेल चढली का नाही, कुठला रोग लागला की नाही हा आपण पाहतो.
हां हां, हं.
काही काही लोक कसे करतात, काजूला सीझन आला की ते बागेत येतात, तर एक महिन्यापुरती साफसफाई करतात आणि परत काजूचा सीझन संपला की ते गायब.
हं. हां. आणि निघून जातात. हं. अच्छा.
त्यामुळे कसं त्या लोकांना काय जसं उत्पन्नही मिळत नाही आणि ते काजूची बाग पाहावी अशी सुद्धा वाटत नाही.
हं. बरोबर आहे. हं.
त्यामुळे त्यांचं जवळजवळ पन्नास टक्के नुकसान हे ह्याच्यातच होतं.
बरोबर बरोबर.
पूर्णपणे त्यांना ते पूर्ण क्षमतेने ते काजू पण लागत नाहीत.
हे जे आपण काजूचं उत्पन्न घेतोय तर इथे आपल्याला ग्रामपंचायतीतून काही सवलत वगैरे किंवा काही?
ग्रामपंचायतीमधून नाही, कृषी खातं आहे, आपल्या कृषी खातं आहे, त्या
ते कृषी खात्याकडून
हां.
कृषी खात्यामार्फत समजा जर आपला सातबारा व्यवस्थित असेल, म्हणजे एकेरी सातबारा असेल किंवा आपले जर भाऊबंद जर आपल्याला सही वगैरे देत असतील व्यवस्थित, तर आपण तो एक प्रकारचा म्हणजे ख ख
ओके. हां. हां.
स्कीम घेऊ शकतो.
ख एक दोन तीन वर्षापुरतं ते आपल्याला देतात. म्हणजे खड्डा खणायला, काजूची कलमं आणायला एक सबसिडी एक सत्तर टक्केपर्यंत आपल्याला त्याची सबसिडी मिळू शकते.
हां.
म्हणजे ते कसे म्हणजे ते त्यांचं कसं लेट असतं खूप.
अच्छा, म्हणजे
आपल्याला कसं ह्या जूनमध्ये लागवड करावी लागते, पण ते जून जुलै ऑगस्टपर्यंत ते पैसे देतात, त्याच्यानंतर लागवड करून त्याला काय अर्थ नाही ना.
हं. अच्छा. अर्थ नाही आहे.
आणि ते कुठलं तरी खत, साधं खत आणून देणार, त्या खताला पण काय अर्थ नाही. त्यामुळे आपण स्वतः करायला पाहिजे, त्यांची सबसिडी घ्यावी, पण ती कशी त्यांच्यावर पूर्णपणे अवलंबून न राहता आपण स्वतः करावे आणि त्यांची जी सबसिडी मिळेल ती आपल्या खात्यामध्ये नंतर जमा होणार.
हं. अवलंबून राहून नाही चालणार आहे. हां. हां.
पण आपण त्यांना सगळे सातबारे ना हरकत दाखले
म्हणजे थोडक्यात तुमचे जर पेपर ओके असतील तरच तुम्हाला ह्या सबसिडीचा बेनिफिट मिळू शकतो, अदरवाईज नाही.
ओके असतील तर ओके असतील तर तरच तुम्हाला तो योजना मिळते, मिळतो. हो हो.
ओके. की हे उत्पन्न झाल्याच्या नंतर आपण हे कुठे विकले जातात काजू?
व्यापारी येतात ना आपल्याकडे,
अच्छा.
काही प्रमाणे इथे व्यापारी पण येतात.
काय व्यापारी पण येतात, जवळ आहे.
मार्केट बांदा मार्केट आपल्या सगळं सर्वात जवळ आहे.
ओके.
बांदा मार्केट हे सगळं सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक नंबरचं मार्केट आहे.
ओके.
ते साधारणपणे पहिल्या स स्टार्टला काजू लागला जानेवारी फेब्रुवारीमध्ये दीडशे एकशे साठपर्यंत भाव असतो.
हां. हां.
नंतर सगळ्यांच्या काजू एकदम बाजार मार्केटमध्ये आल्या की तोच भाव नव्वद ऐंशी शंभर एवढ्यापर्यंत स्थिर होतो.
हां. अच्छा.
त्या
ह्या काजूचं जे उत्पन्न आहे त्याच्याबरोबर आपण ह्या जमिनीमध्ये अजून कोणतं आंतरपीक घेऊ शकतो?
आता बघ, काजू आपण साधारणपणे नऊ नऊ फुटाच्या आठ वीस फूट मध्ये अंतर असतं.
हां.
ह्या अंतरामध्ये आपण पहिल्यांदा कसं काजूचं रोप लहान असतं, त्यामुळे आपल्याला कसं वाटतं काय खूप जागा शिल्लक आहे, त्या जा त्या जागेचा आपण व्यवस्थित वापर वापर करू शकतो.
हं. हं.
एक पहिल्यांदा म्हणून आपण हे नाचण्याचं ला लागवड करू शकतो, मध्ये मध्ये केळीची लागवड करू शकतो, असे भिरणीची लागवड करू शकतो, रताळ्याची लागवड करू शकतो.
ओके. हां. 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 हां.
आता ह्या बागेमध्ये फिरून बघा, सगळीकडे हे जागेचा सदुपयोग चांगल्या प्रकारे केलेला आहे. हा काजू काजूच्या दोन अंतरामध्ये हे नाचणं लावलेलं आहे.
अच्छा.
जवळजवळ हा तीन वर्ष नाचणं चालू शकतो, तीन वर्षापर्यंत.
हो. अच्छा. हां.
हां, आतमध्ये केळीची बाग केलेली आहे, मध्ये मध्ये असे आंब्याची कलमं लावलेली आहेत.
ओके. हां.
अशा प्रकारचे सगळ्या प्रकारचे काही पण आपण मध्ये मध्ये भाजीपाला पण करतात, भेंडी लावतात, रताळी लावतात, मुळा लावतात, लाल भाजी लावतात.
हां हां. अच्छा. हां. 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 अच्छा.
जे ज्या प्रकारचे आपल्याला उत्पन्न मध्ये मध्ये छोटे छोटे प्रकारचे उत्पन्न आहे ते घेता येतात.
हं. हं.
त्यामुळे आपल्याला कसं काजू मोठ्या होईपर्यंत आपण हे उत्पन्न मिळू शकतो.
हं. बरोबर आहे. हां. अच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, कोकण ही आपली निसर्गाने दिलेली एक देणगीच आहे. तर कोकणामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेण्यात येणारं स- अ, पीक म्हणजेच काजू, आंबा, फणस. तर त्यातल्या त्यात आपण जर काजूचं उत्पन्न जर घेतलं तर आपण एक चांगल्या पद्धतीचा व्यवसाय म्हणू म्हणू शकतो आपण याला. तर चांगल्या पद्धतीचा व्यवसाय करू शकतो. काजूच्या उत्पन्नाबरोबर आपण त्याच्यामध्ये आंतरपीक देखील आपण घेऊ शकतो चांगल्या पद्धतीचं. तर त्याच्यामध्ये काकांनी आपल्याला सांगितलं की काजूच्या उत्पन्नाबरोबर आपण नाचणी लावू शकतो, त्याच्यानंतर केळी केळी लावू शकतो आपण, आंब्याची काजू फणसाची देखील झाडं लावू शकतो आपण, त्याच्यानंतर भाजीपालाचं उत्पन्न घेऊ शकतो, नाचणी घेऊ शकतो. अशी बरीच बरीच काही उत्पन्न आपण या काजूच्या अ, उत्पन्नाबरोबर घेऊ शकतो. म्हणजे जमिनीचा कुठे दुरुपयोग होत नाही, जमिनीचा पूर्णपणे वापर हो या ठिकाणी होऊ शकतो. फक्त इथे <clears throat> मेहनत खूप महत्त्वाची आहे. जर आपण प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीने जर मेहनत घेतली तर उत्पन्न हे नक्कीच आहे. निसर्ग आपल्याला साथ देतो, कधी नाही देत, परंतु आपण जर प्रामाणिकपणे मेहनत घेतली तर नक्की आपल्याला उत्पन्न या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण आता आपण बघूया आपण आंतरपीक काय काय घेतलेले आहेत ते. मित्रांनो, आता एक मला इथे छोटंसं झाड दिसलंय, हे काय ते काकांना विचारा. काका, कसलं झाड आहे हे?
हे झाड कोकमचं आहे. आपल्या मालवणी भाषेत त्याला भिरणं असं म्हणतात.
अच्छा, कोकम
हा, रत्ता रत्तांबे.
म्हणजे रतांबे असतात तेच का?
हा, हे छोटं झाड आहे.
अच्छा, रतांब्याचं छोटं झाड आहे हे.
ह्या झाडाचं काय माहिती का, हे झाड कसं पसर जास्त पसरत नाही, हे सरळ असं वरती जातं.
ओके, हां, बरोबर आहे,
त्यामुळे काय का ह्याला ह्या झाडाला काय काजूचा वगैरे काय धोका नाही, किंवा हे जास्त असं मोठ्या प्रमाणात विस्तारणार असंही काय काय नाही.
बरोबर,
हे कसं एवढा विस्तार घेणार आणि सरळ वरती जाणार, आणि त्याला वरनं तोडलं की तो मस्तपैकी त्याला अशी म्हणजे भिरणं लागतात.
ओके, बरोबर, हां हां,
हां, आणि हे काढायला पण सोपी, जास्त फांद्या असतात, चढायला पण सोपं.
हम्म
आणि सा आजूबाजूची जागा जर स्वच्छ असेल आणि ज्याला चांगला भाव असतो बाजार मा मार्केटमध्ये.
हम्म, बरोबर आहे, हो,
आणि आणि हे बा हे मार्केटमध्ये कुठल्याही मार्केटमध्ये न्या, चांगल्या प्रकारचा भाव मिळून तुम्हाला चांगले पैसे मिळू शकतात.
हम्म. तर हे जे तुम्ही बघताय ना, हे आहे, याला बोलतात मालवणी भाषेमध्ये रतांबे.
तांबे.
तर हे रतांब्याचं देखील मी एक वेगळा डेक बनवणार आहे. तर रतांब्याचं कसं आहे की याच्यापासून आपण कोकम सरबत बनवू शकतो, आगूळ बनवू शकतो, त्याच्यानंतर जी त्याची जी साला असतात त्याच्यापासून आपण कोकम बनवू शकतो. तर ह्याचं देखील मल्टिपल उत्पन्न आपल्याला ह्या झाडापासून मिळतं. तर हे देखील एक कोकणामध्ये उत्कृष्ट पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने घेण्यात येणारं पीक आहे रतांबे कोकम. तर आता तुम्ही बाजूला बघ, हां हां, आणि याच्यासाठी जागा पण खूप कमी लागते, बरोबर आहे.
ह्या कसं जागा पण ही कमी हे करते.
तर मित्रांनो, आता आपण रतांब्याचं जे झाड बघितलंच तर त्याच्या बाजूलाच एक ना मोठं फणसाचं झाड आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे बघा. तर काका, हे झाड किती वर्ष जुनं आहे?
तीस वर्ष जुनं झाड झाड आहे.
तर मित्रांनो, हे झाड तुम्ही जे बघताय ते तीस वर्ष जुनं फणसाचं झाड आहे. तर काका, याला फणस किती लागतात तरी?
तीनशे ते चारशे फणस दरवर्षी लागतात,
तर हे जे फणसाचं झाड आहे त्याला तीनशे ते चारशे फणस दरवर्षी लागतात.
दरवर्षी.
वा, फणसाचं देखील म्हणजे जॅकफ्रूट.
हां, आणि तुम्हाला तर माहितीच आहे फणसाच्या दोन जा दोन जाती आहेत, एक रसाळ आणि एक कापा.
कापा आणि कापा आणि हा कापा कापा जाते तसं.
तर हा कोणता आहे काका? कापा काफा फणस आहे. ओके, तर आपण बघूया मे महिन्यामध्ये ज्यावेळेस,
चांगल्या मो चांगल्या मोठ्या मोठ्या आकाराचे फळं असतात.
तर मित्रांनो ज्यावेळेस आपण मे महिन्यामध्ये येऊ ना तेव्हा मी तुम्हाला फणस लागल्यावर नक्कीच हा डेक दाखवेन तुम्हाला इथला. तर मित्रांनो आता तुम्हाला मी अजून एक झाड दाखवतो, जे बोलतात ना की सोनं, म्हणजे निसर्गामधील जे सोनं बोलतो ना तर ते आहे हे सोनं म्हणजेच सागाचं झाड. तर हे तुम्ही इथे सागाचं उत्पन्न देखील घेऊ शकता. तर हे बघा आंतरपीक म्हणून,
आंतरपीकमध्ये ते काय सरळच जातात.
तर हे काय ह्याचं कसं आहे की सरळ जातं. तर हे सागाचं झाड लावण्यासाठी काय करावं लागतं, म्हणजे बी वगैरे कसं काय
बाजार मार्केटमध्ये रोपं मिळतात, एक एक वर्षाची किंवा सहा महिन्याची अशी रोपं मिळतात.
सागाची?
पिशवी आता सध्या पिशवीमध्ये पण मिळतात, अशी सरळ का काढलेली पण रोपं असतात, ती आणायची आपण मार्केटमधनं.
हां हां हां
तर आपण ज्या प्रकारे काजूची लागवड करतो त्याच प्रकारे त्यांचा तसाच खड्डा खा खणायचा, त्याला खत वगैरे घालायचं, शेणखत घालायचं आणि लावायचं.
हां हां अच्छा अच्छा
आणि सागाचं झाड लावलेलं सहसा कधी मरत नाही, हां, शंभर टक्के जगतं साग.
अच्छा हां
फक्त त्यांना एक रानटी जनावरांपासून थोडासा धोका असतो.
हां
रानटी जनावरं येऊ ह्या ह्या भागामध्ये रानटी जनावरं मेरू म्हणा, डुक्कर म्हणा, सांबर म्हणा, हे मोठ्या प्रमाणात आहेत. हां, ती ती नासधूस करू शकतात सागाची सागाची झाडाची.
अच्छा अच्छा
हां, आपण एक बघू शकता की त्या ठिकाणी एक साग आहे, त्या
हं.
हा सांगत जाते
त्या झाडाला कसा नासधूस केलं आहे बघा. हां,
कुठे?
शेंगा शेंगाड्याने.
अच्छा अच्छा, हे जे दिसतंय आपल्याला ते,
अशा प्रकारची ना नासधूस करतात. मग एकदा लावलं झाड, हां हे बघा,
हां हे,
हां, हे अशा प्रकारचे सामरांनी शिंगाने घासलेलं आहे त्याच्या. हां, हे झाड आता पुढे ह्या झाडाचा काही उपयोग.
अच्छा हां. हे जे सागाचं झाड लावल्याच्या नंतर ह्याचं जे उत्पन्न येतं तर त्याची विक्री कशी होते?
हे बघा, सागाचं झाड लावल्यानंतर जवळजवळ तीस ते चाळीस वर्षांनी तो साग मोठा होतो. ते साग मोठा झाल्यानंतर त्याला एक मार्केटमध्ये आपले व्यापारी लोक येतात, मार्केटमध्ये त्याची मागणी करतात.
अच्छा हां
का साधारणपणे काय भाव असेल एका साठ झाडाला, काय साधारण बाबा वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार असे भाव.
बरं हां
म्हणजे सागाची लांबी रुंदी काय असेल त्या प्रमाणात मिळतं.
अच्छा, एका झाडाचे वीस हजार. अच्छा
साग असं जे रहदारीला कसं आहे, उपयोगी आहे की नाही, त्या रहदारीचा पण खर्च काढावा लागतो ना, त्या त्या ठिकाणी रस्ता आहे की नाही हे बघतात आणि त्याच्यानुसार आपल्याला ती किंमत देतात.
हां हां बरोबर. हं, हं. हां
साधारणपणे एखाद्या झाडाची किंमत चांगला झाड असेल तर वीस ते पंचवीस तीस हजारापर्यंत तर मिळू शकतात एक झाड.
हां अच्छा, एक झाड म्हणजे सागाचं जे उत्पन्न आहे ते शक्यतो तीस वर्षानंतरच आपल्याला.
तीस वर्षानंतरच मिळतं. म्हणजे एक आपल्या आपण या ठेवून डिपॉझिट कसं आहे, पैसे ठेवतो बँकेमध्ये, त्या प्रकारचे ते बँक एकदा लावलं म्हणजे ते आपण काहीतरी कुठेतरी बँकेत डिपॉझिट ठेवल्यासारखंच आहे ते.
अच्छा हां बरोबर. अच्छा अच्छा, म्हणजे काकांनी सांगितलं की ही एक प्रकारची डिपॉझिट आहे आपली, लॉंग टर्म डिपॉझिट, म्हणजे थोडक्यात ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट बोलू शकतो शकतो आपण.
हो हो, लॉ लॉंग टर्म डिपॉझिट बोलू शकतो. हो हो, तुम्हाला लगेच उत्पन्न मिळणार नाही.
फायनान्शियल लँग्वेजमध्ये याला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट बोलतात.
हो, काजूचं झाड कसं आहे चार वर्षापासूनच लगेच उत्पन्न मिळू शकतं.
ओके हां
केळीचं काय तर सहा महिन्यातच आपल्याला उत्पन्न मिळू शकतं.
अच्छा
नाचण्याचं तर काय आपल्याला चार महिन्याने तीन महिन्यानेच उत्पन्न मिळतं.
बरोबर. अच्छा ओके ओके. तर सागाच्या झाडासाठी काही आपल्याला सबसिडी वगैरे सरकारकडून?
सबसिडी सबसिडी आता आता सबसिडी सुरू झालेल्या आहेत, पण तसे सागाचे झाडं लावून कोण लावत नाहीत, कारण काय त्याच्यापासून उत्पन्न मिळायला खूप वर्ष लागतात ना.
हं. बरं बरं.
हां, त्यामुळे एकदा एवढी मोठी आपलं क्षेत्र असतं ते असं रिकामी राहा म्हणजे चाळीस वर्षानंतर आपल्याला उत्पन्न मिळणार असतं.
हां
त्यामुळे लोक तसं एकदम रिस्क घेत नाहीत, म्हणजे शासनाकडे जायचे.
हां बरोबर, शक्यतो घेत नाहीत म्हणजे. अच्छा. तर मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला ती जी नाचणीची बोंडं दाखवली, तर ही काही नाचणीची बोंडं काढायची बाकी आहेत, तर ती झाडासकट आपल्याला इथे दिसत आहेत, ती मी तुम्हाला दाखवतो.
झाडं आहेत, झाडासकट आहेत,
आता पावसामुळे ही झोपलेली आहेत, नाहीतर ही उभीच असतात. हे बघू शकाल, हे बघा काढायची बाकी आहे ती नाचणीची रोपं, सॉरी नाचणीची बोंडं.
ती उभी आहेत ती बघ.
हां, काही बोंडं आपल्याला उभी दिसतात, तर ती बघूया आपण. हे बघा, ही अशा पद्धतीने नाचणीचं उत्पन्न घेतलं जातं. काका, नाचणीचं उत्पन्न किती महिन्यामध्ये येतं आपल्याला?
तीन महिन्यामध्ये.
तीन महिन्यामध्ये, म्हणजे तीन महिन्यामध्ये नाचणीचं उत्पन्न देखील आपल्याला येतं. अच्छा. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला काजूची झाडं दाखवली आणि त्याच्यानंतर आपण बघितलं रतांब्याचं झाड बघितलं, सागाचं झाड बघितलं, फणस बघितला. तर आता या ठिकाणी अजून एक आंतरपीक घेतलं, ते म्हणजे केळीच्या झाडाचं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकाल हे केळीचं झाड आहे आणि त्याला केळी देखील पकडलेली आहेत. तर काका, हे जे केळीचं झाड आहे हे किती वर्ष जुनं आहे?
हे तीन वर्ष जुनं आहे झाड.
तीन वर्ष जुनं आहे.
हो हो.
आणि त्याच्यानंतर हे जे केळीचं झाड आहे ते किती वर्षामध्ये उत्पन्न द्यायला सुरुवात होते?
पहिल्या एक वर्षापासून त्याला उत्पन्न यायला सुरुवात होते. पहिला घड येतो, जे आपण ते पहिलं झाड लावलेलं असतं छोटंसं, त्याला जवळजवळ एक वर्षाने उत्पन्न द्यायला सुरुवात करते ती.
हां,
एका एका झाडाला साधारणपणे शंभर ते दीडशेपर्यंत केळी येतात.
अच्छा,
हां, एका वर्षामध्ये ह्या म्हणजे या घडाला शंभर ते दीडशे केळी असतात.
एका वर्षामध्ये. अच्छा
हां, एका घडाची किंमत आम आम्हा आम्हाला म्हणजे व्यापारी आम्हाला जवळजवळ दोन दोनशे ते अडीचशे रुपये देतो, म्हणजे अडीच रुपयाने केळी देतो आम्हाला तो.
अच्छा, हां, अच्छा
आणि बा मार्केटमध्ये त्यावेळी आपण पिकी केळी म्हणजे त्याकडून घेतो आपण, त्यावेळी तो जवळजवळ सत्तर ते ऐंशी रुपये डझनाने विकतो,
डझनाने विकतो.
अच्छा अच्छा.
डझनाने विकतो. हां, आपल्या केळी आहे ना सगळ्यात सुंदर, म्हणजे चवीला चांगली, खायला चांगली, पचायला चांगली.
हं. आणि ही कोणती जात आहे केळ्याची?
ही रसबाळ रसबाळ म्हणून
ही रसबाळ म्हणून केळी आहे, हिला जास्त पाण्याची गरज नाही.
रसबाळ म्हणून केळीची.
जास्त पाण्याची गरज नाही.
अच्छा.
पाणी असलं तरी चालतं, नसलं तरी चालतं, ही अजिबात भरणार नाही.
हं. तर मित्रांनो, आपण म्हणतो की पाऊस पडला नाही, पीक येत नाही, तर तुम्ही बघू शकाल ही जी रसबाळ म्हणून केळ्याची जात आहे ह्याला पाण्याची देखील जास्त गरज नसते, तरी देखील आपण उत्कृष्ट पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने आपण केळीचं उत्पन्न घेऊ शकतो या ठिकाणी आपण.
ह्या ह्या जातीला रोग पण जास्त नाही.
आणि पप्पांनी सांगितल्याप्रमाणे ह्या ही जी केळ्याची जात आहे ह्याला रोग पण कोणत्या पद्धतीचा लागत नाही. अच्छा
आणि मार्केटमध्ये ह्याला पटकन लोक घेतात इतर केळ्यांपेक्षा.
अच्छा अच्छा, म्हणजे मागणी खूप चांगली आहे
हे मोठे
मागणी मागणी चांगली,
मार्केटमध्ये.
मोठे मोठे लोक घेतात.
एक नंबरला. हां,
हां, ओके. बघू शकाल इथे केळीची, पप्पा किती झाडं लावलीत केळीची आपण इथे या बागेत?
साठ ते पासष्ट केळी आहेत. ह्या हा हा जो रोड आहे ना, रोडच्या बाजूला संपूर्ण लावलेली आहे दोन्ही साईडने.
म्हणजे हां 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 म्हणजे टोटल साठ ते पासष्ट केळ्यांची झाडं लावलेली आहेत. इथे तुम्ही बघू शकाल छोटी छोटी देखील झाडं लावलेली आहेत या ठिकाणी, नवीन आहेत म्हणजे
ती नवीन नवीन आहेत.
ही यंदाची लागवड आहे.
ती
यंदाचीच लागवड आहे. अच्छा, हे बघा, रस्त्याच्या पूर्ण बाजूने केळीचीच झाडं दिसतात आपल्याला.
हो, आम्ही जागा वेस्ट घालवली नाही.
हां, म्हणजे इथे जागेचा पूर्णपणे वापर झालेला आहे. म्हणजे जर आपण प्रॉपर व्यवस्थित मॅनेजमेंट करून डोकं लावून जर आपण केलं तर शेती देखील खूप चांगली आहे. तुमच्याकडे जर व्यवस्थित जमीन असेल तरी पण तुम्ही इथे उत्पन्न चांगल्या पद्धतीने घेऊ शकता. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी एक हापूस आंबा देखील लावलेला आहे.
असं ते
किती वर्ष झाली याला लावून?
दोन वर्ष
दोन वर्ष झाली. अच्छा, तर आता हे उत्पन्न द्यायला केव्हापासून सुरुवात करणार?
यंदा लागणार ते.
या वर्षी म्हणजे याला आंबे चांगल्या पद्धतीने पकडतील.
हो, चांगलं झाड आहे, सुंदर.
अच्छा. हम्म. मित्रांनो, अजून एक आंतरपीक या ठिकाणी घेतलेलं आहे, ते म्हणजे रताळ्याचं. तर रताळी ॲक्च्युली काढून झालेली आहेत, परंतु तुम्ही बघू शकाल हे रताळ्याचं इथे देखील उत्पन्न घेतलेलं आहे. मित्रांनो बघू शकाल या ठिकाणी लाल माठ देखील आंतरपीक म्हणून घेतलेलं आहे. या ठिकाणी गवतीच्या देखील लावलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात ही काजूची बाग आणि ह्या काजूच्या बागेमध्ये आपण आंतरपीक देखील भरपूर घेऊ शकतो. म्हणजेच काजूच्या उत्पन्नाबरोबर आपण केळीची केळीची लागवड करू शकतो, नाचण्याची लागवड करू शकतो, रताळी लावू शकतो, गवतीच्या लावू शकतो, रतांबे लावू शकतो.
नाचणे
असं भरपूर काय म्हणजे जमिनीचा पूर्णपणे या ठिकाणी वापर होऊ शकतो. तर आता मी काका तुम्हाला विचारतो की ही जी जमीन आहे टोटल, ही किती एकर जमीन आहे?
ही जवळजवळ चार एकर जमीन आहे.
चार एकर आहे.
चार एकर जमीन आहे.
चार एकर. हो हो.
आणि ह्या चार एकर जमिनीमध्ये आपण एकूण किती काजू लावलेले आहेत, काजूची झाडं लावलेली आहेत?
ते नवीन रोपं आहेत आणि अजून तीनशे रोपं जुनी आहेत.
सहाशे ते सहाशे ते सातशे.
चार एकर जमिनीमध्ये आपण साडेतीनशे आपली नवीन रोपं आहेत आणि तीनशे आपली जुनी रोपं आहेत काजूची.
नवीन रोपं आणि जुनी रोपं आहेत. हो हो हो.
अच्छा, आणि त्याच्या जोडीला आपण आंतरपीक देखील बऱ्यापैकी घेतलेलं आहे.
आता ती जुनी दहा वर्षापूर्वी जी झाडं होती, पंधरा वर्षाची झाडं आहेत ना, त्याच्यात पण असंच उत्पन्न घेतलं होतं. आता कशी त्या झाडामध्ये जागा कमी, जागा नसल्यामुळे आता तिकडचं उत्पन्न आता बंद केलं. जोपर्यंत तुमची तीन चार वर्षाची झाडं होत नाहीत तोपर्यंत तुम्ही हवं तेवढं उत्पन्न, कुठल्याही प्रकारचं उत्पन्न घेऊ शकता.
ह्या ह्या दोन एकरामध्ये
अच्छा,
हो,
पहिल्या जुन्या काजू होत्या जुन्या, त्या आम्ही कट केल्या आणि नवीन लागवड केली.
हां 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 अच्छा अच्छा, म्हणजे नवीन काजू तुम्ही लावल्याच्या नंतर जोपर्यंत उत्पन्न आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण आंतरपीक घेऊ शकतो.
तोपर्यंत आज घेऊ शकतो. हो, काल सुरुवात केली
एकदा का त्या काजूच्या झाडाने उत्पन्न द्यायला सुरुवात केली की आंतरपीक आपलं बंद झालं. म्हणजे चार वर्ष तर आपल्याला आंतरपीक आहेच कंप कंपल्सरी.
पण आहेच आहेच, कुठे गेले नाही. हो हो
अच्छा, आणि त्याच्यानंतर मग आपलं काजूचं अंतर काजूचं पीक तर आपलं मिळणारच आहे आपल्याला.
हो हो.
अच्छा, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर बघाल तर बांदा पंचकृषीमध्ये आपल्याला काजूचं उत्पन्न बऱ्यापैकी आणि चांगल्यापैकी आपल्याला मिळतं आणि एक चांगल्या पद्धतीचा शेती व्यवसाय देखील या ठिकाणी होऊ शकतो. आणि या ठिकाणी काजूला आपल्याला आपण जी काजूची लागवड करतोय त्या काजूच्या लागवडीसाठी पाण्याची देखील जास्त गरज नसते आपल्याला. ठीक आहे, चार वर्षामध्ये उत्पन्न देखील बऱ्यापैकी मिळतं. तसेच वेंगुर्ल्यावरून काजू तुम्ही चार नंबर काजू आणून तुम्ही लागवड करू शकता. तर आपल्याला या ठिकाणी काकांनी, काका आपलं नाव काय सांगितलं?
राजन देसाई.
राजन देसाई. तर यांनी आपल्याला काजूबद्दल तसेच तसेच त्याच्याबरोबर आपण कोणत्या कोणत्या पद्धतीची आंतरपिकं घेऊ शकतो याची देखील उत्कृष्ट पद्धतीची माहिती आपल्याला दिलेली आहे. तर मित्रांनो, या डेकमध्ये मी तुम्हाला एवढंच सांगेन, जर तुमची गावाला जर जमीन असेल तर ती तुम्ही जमीन तिचा चांगल्या पद्धतीने वापर करा, एक चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घ्या, आपल्या जमिनी कोणाला विकू नका.
विकू नका. हा,
आणि तुम्ही त्यात तुम्ही जर मेहनत घेतलीत आणि चांगल्या पद्धतीने जर मॅनेजमेंट केलं तर नक्कीच तुम्ही चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेऊ शकता, शंभर टक्के घेऊ शकता.
घेऊ शकतात नक्की, शंभर टक्के.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंटमध्ये नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून खाली दिलेला बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तोपर्यंत आपली आता मी रजा घेतो. Bye bye, take care.